हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण आवळ्यापासून मोरावळा बनवणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून आपण को सुती कापडाने का पुसून घेतलेले आहेत. अर्धा किलो आवळ्यासाठी आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूयात. तीन वेलची घेतलेले आहेत, सात ते आठ लवंगा घेतलेल्या आहेत, दोन दालचिनीचे तुकडे आहेत ते छोटे कट करून घेतलेले आहेत, दोन चमचे साखर. साखर वापरल्यानंतरनं मोरावळ्याचे टेक्स्चर खूप छान येतं पाकाचं, त्यासाठी आपण साखर वापरणार आहोत थोडीशी. आता आपण रेसिपी पाहूया. आपण एक चाळण घेतलेली आहे. आपण हे चा वाफेवरती उकडणार आहोत आवळे. त्याच्यामध्ये आपण हे सर्व आवळे एकसारखे आपण ठेवून घेणार आहोत. एकावरती एक ठेवायचे नाही, सुट असे मोकळेसे ठेवायचे. आपण हे आवळे वाफवण्यासाठी एका ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला पातेल्यामध्ये. पण त्याच्यावरती पाणी जर छान उकळी आली की आपण त्याच्यावरती ही चाळण आपण ठेवून घेणार आहोत. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण त्याच्यावरती हे आवळ्याची चाळण मांडून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपण स्लो गॅसवरती आपण पंधरा ते वीस मिनटासाठी हे आवळे वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपले पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आपण तुम्ही पाहू शकता आपल्या आवळ्यांना थोडेसे असे क उमलले गेलेले आहेत. त्यामुळे आता आपले आवळे वाफवून तयार झालेले आहेत. आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवूया. आता हे थंड झाल्यानंतर ना आपण ते सुती कापड घेणार आहोत एक, आणि त्याच्या साह्याने वरचं जे आवळ्याचं वरचे पाणी आहे वाफेने तयार झालेलं ते आपण कोरडं करून घेणार आहोत. आवळ्याच्या वरचं पाणी सर्व काढून घेणार आहोत. असे हाताच्या साह्याने थोडंसं आव आवळ्यावरती प्रेस करून त्यातलं पाणी काढून घेणार आहोत. कारण की मोरावळ्यामध्ये आपण बिलकुलही पाण्याचा वापर करणार नाही, कारण की हा आवळा आपला वर्षभर टिकणारा आहे, त्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केला जात नाही. तुम्ही पाहू शकता आपले आवळे छान असे व उकडून तयार झालेले आहेत. आपण अशाच पद्धतीने सर्व आवळे असे मधनं खोलून घेऊन त्याच्यामधले बी काढून घेणार आहोत. कारण की तुम्हाला जर अख्खा बनवायचा असेल तुम्ही अख्खा पण वापरू शकता, पण आपण हे असे सर्व आवळ्यांचे मधले बिया काढून घेणार आहोत खोलून. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व आवळेमधले मोकळे करून घ्यायचे असे. आता आपले सर्व आवळ्यांमधले बिया काढून झालेले आहेत. आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ घेतलेला, तो किसून घेतलेला गूळ, दोन चमचे साखर, तीन वेलची त्याचे थोडेसे तोंड काढून घेतलेले आहेत, दा फोडून घेतलेले आहेत, दालचिनी आणि सात ते आठ लवंगा हे सर्व त्याच्यामध्ये घालून आपण ते मिक्स करून गॅसवरती आपण त्याचं थोडंसं मेल्ट करून घेणार आहोत. जास्त पण मेल्ट करायचं नाही, थोडा करून घ्यायचा. थोडासा मेल्ट झालं की आपण त्याच्यामध्ये जे आपले आवळे घेतलेले आहेत बिया काढून उकडलेले ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत सर्व. आपण त्याचा पाक बनवायचा नाही अगोदर, अगोदर आवळे आणि हे सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये त्याचं हलवून ते मिक्स करत करत त्याचा पाक तयार होतो गुळाचा. त्याच्यासाठी आपण हे सर्व एक एकदमच टाकणार आहोत. तुम्ही जर तुम्ही पाक बनवून त्याच्यामध्ये पण हे टाकू शकता, पण असं ते आवळ्यांना पण छान आवळ्यांमध्ये कोट केलं जातं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने बनवल्यानंतर हा आवळा वर्षभर पण टिकतो. तुम्ही पाहू शकता आपलं सर्व मिक्स करून झालेले आहे. आपण पाच ते सहा मिनटासाठी झाकण ठेवून तो पूर्ण गूळ मेल्ट होण्यासाठी आपण ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला आता गूळ मेल्ट व्हायला लागलेला आहे. आपण प्रत्येकी दोन दोन मिनटाला असे हलवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला पूर्णपणे गूळ वितळलेला आहे. आपण असंच पंधरा ते वीस मिनिट हे जे शिजवून घेणार आहोत हे आवळे ह्या गुळाच्या पाकामध्ये. तुम्ही पाहू शकता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपला गुळाचा मोरावळा पण तयार झालेला आहे. आपण आता हा गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपला दहा ते पंधरा मिनिटासाठी आवळ्याचे हे तयार राहतं, कारण की गुळामुळे. तुम्ही पाहू शकता आपला पाक पण तयार झालेला आहे. आपल्या गुळाचा मोरावळा तयार झालेला आहे. आपला वर्षभर टिकणारा गुळाचा मोरावळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.